नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला आलेपाकाची वडी करून दाखवणार आहे. आलेपाकाची वडी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे आलं घेतलेलं आहे. आलं जास्त जून किंवा कवळं नसावं. आलं पाण्यात भिजत घालून त्याचे तुकडे करून त्याची माती धुवून घ्यायची आहे. आले धुतल्यानंतर स्वच्छ कपड्याने कोरडे करून त्याची साल काढून अशी बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. ज्या कपाने किंवा वाटीने आलं मोजून घ्याल त्याच वाटीने साखर आणि दूध मोजून घ्यायचं आहे. तीन कप साखर, एक कप साईसकट दूध, दहा काजू घेऊन मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेतलेले आहे. एक टेबलस्पून पिठी साखर आणि एक टीस्पून तूप. मिक्सरच्या भांड्यामध्ये आल्याचे तुकडे घालूया. त्यामध्ये साईसकट दूध घालूया. आता याची छान मऊ अशी पेस्ट करून घेऊया. वाटत असताना कुठेही आल्याचे तुकडे राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. आल्याची छान मऊ पेस्ट करून झालेली आहे. एका ताटाला सर्व बाजूने व्यवस्थित तूप लावून घेऊयात. तूप लावलेलं ताट बाजूला ठेवूया. बऱ्याच वेळी आपल्याकडे तिखट आणि गोड पदार्थ करण्यासाठी एकच असं पसरट पॅन असतो. आलं जरी तिखट असलं तरी त्याची वडी गोड तिखट अशी चवीची होणार आहे. पण आलेपाकाच्या वडीला तिखट आणि तेलकट असा वास येऊ नये म्हणून पॅनमध्ये पाणी उकळून घेऊया. पाण्याला उकळी आल्यानंतर हे पाणी ओतून घेऊया. पॅन कोरडे करून घेतल्यानंतर गॅसच्या मंद आचेवर पॅन गरम करायला ठेवायचा आहे. गरम केलेल्या पॅनमध्ये वाटून घेतलेलं दूध आणि आल्याची पेस्ट, साखर, काजूची पूड घालून मिक्स करूया. घातलेले साहित्य करपू नये म्हणून गॅसच्या मंद आचेवर हलवत राहूया. सुरुवातीला मिश्रण कोरडं असलं तरी साखर विरघळल्यानंतर मिश्रण पातळ होईल. मिश्रण पातळ झाल्यावर गॅसची आच मध्यम आचेपेक्षा कमी करून हलवत राहायचं आहे. पाच ते सात मिनिटे झाल्यावर मिश्रणाला सर्व बाजूने बुडबुडे यायला लागलेले आहेत. गॅसची आच कमी करूया. मिश्रणाला बुडबुडे आल्यावर याच्यामध्ये साजूक तूप घालून मिक्स करूया. तूप घातल्यानंतर मिश्रण हळूहळू दाट यायला लागलेलं आहे, पण वडी करण्यासाठी मिश्रण अजून पातळ आहे, त्यामुळे गॅसच्या मंद आचेवर हलवत राहूया. जर मिश्रण हलवायला कमी पडलं तर साखरेच्या गुठळ्या होतील, म्हणून एकसारखे हलवत राहायचं आहे. सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर मिश्रण हळूहळू दाट यायला सुरुवात झालेली आहे. एका वाटीमध्ये मिश्रण घेऊया. मिश्रण थंड झाल्यानंतर त्याची वडी तयार होईल का नाही याचा अंदाज आपल्याला घेता येईल.
मिश्रण थंड झाल्यानंतर असं एकत्र गोळा होत आहे आणि कडेने मिश्रण सुटून गोळा व्हायला लागलेला आहे. गॅस बंद करूया. आता पटकन पिठी साखर घालून भराभर मिक्स करून घेऊया. तुम्ही म्हणाल तीन वाट्या साखर घातली असताना मागून एक चमचा पिठी साखर घालायची गरज काय आहे, पण या एक चमचा पिठी साखरेमुळे आपली आलेपाकाची वडी खुटखुटीत होईल आणि वडीला एकदम पांढरा शुभ्र रंग येईल. म्हणून सर्वात शेवटी एक चमचा पिठी साखर घालणे गरजेचे आहे. पिठी साखर मिक्स करून झाल्यानंतर मिश्रण लगेचच तूप लावलेल्या ताटामध्ये घेऊन पसरवायचं आहे. उलाटण्याला लागलेले मिश्रण सुद्धा चमच्याने काढून घेऊया. वाटीच्या तळाला तूप लावून भराभर एकसारखे पसरवून घेऊया. मिश्रण आपलं पसरवून झालेलं आहे. मिश्रण कोमट आहे तोपर्यंतच लगेचच सुरीला तूप लावून याच्या छोट्या छोट्या आकाराच्या चौकोनी वड्या कापून घेऊयात. आलेपाकाची वडी करताना दूध आणि काजू पूडचा वापर केलेला आहे, पण जर आपण दूध आणि काजू पूडचा वापर न करता ही वडी केली असती तर ती तिखट झाली असती. दूध आणि काजू पूडचा वापर केल्यामुळे वडी चविष्ट आणि पौष्टिक झालेली आहे. खूप तिखट नसल्यामुळे ही आलेपाकाची वडी मुले आवडीने खातील. शिवाय थंडीच्या दिवसात किंवा बाळंतिणीसाठी ही वडी खायला आवर्जून करावी. मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता आलेपाकाची वडी एकदम पांढरी शुभ्र अशी झालेली आहे. तयार झालेली आलेपाकाची वडी हवाबंद डब्यात भरून ठेवायची आहे. तयार केलेली आलेपाकाची वडी केल्या केल्या लगेच न खाता एक दिवस मुरून द्यायची आहे आणि मग दुसऱ्या दिवशी खायला घ्यायची आहे.
आलेपाकाची वडी खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल. धन्यवाद.